पर्यटकांना आणि मुंबईकरांना 18 मार्चपासून राणीच्या बागेमध्ये पेंग्विनचं दर्शन होणार आहे. बघूयात SBN मराठीचे प्रतिनिधी अशोक जाधव यांचा हा स्पेशल रिपोर्ट. भायखळा येथील राणीच्या बागेतील हम्बोल्ट पेंग्विन कक्षाचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुंबईचे नूतन महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांच्या प्रमुख उपस्थितीत काल शुक्रवारी सायंकाळी लोकार्पण करण्यात आलं. या सोहळ्यानंतर आज सकाळपासून पर्यटकांनी हा पेंग्विन पक्षी पाहण्यासाठी राणीच्या बागेत मोठी गर्दी केली होती. आपल्या देशात हा पक्षी पाहण्याची संधी उपलब्ध झाल्यामुळं पर्यटकांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसून येत होता. थंड प्रदेशातील हम्बोल्ट पेंग्विन पक्षी देशात प्रथमच भायखळ्याच्या राणीबागेत आणण्यात आलेत. इथे एकूण 7 पक्षी असून त्यामध्ये 4 नर व 3 मादी आहेत. या पक्ष्यांचं वास्तव्य दक्षिण अमेरिकेत आहे. ते केवळ पॅसिफिक समुद्रकिनारी आढळतात. ते मध्यम आकाराचे असून या पक्ष्यांची उंची 65 ते 70 सेंटीमीटर आणि वजन सुमारे 4 ते 6 किलो इतकं आहे. त्यांचं सरासरी आयुर्मान अंदाजे 25 ते 30 वर्ष असतं. राणीच्या बागेतील पक्षीगृहाचं क्षेत्रफळ 1800 फुटांचं आहे. पेंग्विनच्या गरजा लक्षात घेता हे पक्षीगृह तयार करण्यात आलं आहे. SBN मराठीसाठी अशोक जाधव, मुंबई.